नमस्कार सर. बघू शकता, गोमाता राष्ट्रमाता सद्गुरू वटेवण महाराज समर्थ. आपण बघू शकता गोमातेची सेवा कशा प्रकारे होत आहे. पंचपीठम सिद्धतीर्थधाम हळदा आश्रमामध्ये गोमातेची सेवा कशा प्रकारे होत आहे बघू शकता. आणि दुरून दुरून भक्त, भाविक भक्त येऊन गोमातेची सेवा करत आहेत आणि त्यांचा अनुभव कसा आहे, कारण तितक्या दुरून येऊन गोमातेची इथे येऊन सेवा करत आहेत म्हणल्यावर त्यांना काहीतरी अं, चमत्कार घडत असेल, त्यांच्यासोबत काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी घडत असतील, त्याच्यामुळे तितक्या दुरून येऊन इथं आज जशी अं, म- माय लेकरासाठी धावत येते, तसं गोमाते गोमातेसाठी लेकर लेकर धावत यायले तिथून. समजा कर्नाटक, आंध्रा, लातूर, बीड अशा जिल्ह्यातून दूर दुरून येऊन इथं गोमातेची सेवा करत आहेत. आपण अं, यांना विचारू, आपण गोमातेची सेवा करत आहेत, बघू शकता. सर, तुमचा काय अनुभव आहे गोमातेची सेवा करत? कुठून आला? तुमचं नाव संपूर्ण?
गो माता राष्ट्रमाता. मी लातूर जिल्ह्यातील पानगाव येथून आलेलो आहे. जगद्गुरू शंकराचार्य ज्योतिष पीठाधीश्वर स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांचे जे गोमाता राष्ट्रमाता अभियान आहे, त्या अभियानामध्ये मी सहभागी होऊन मी अ, त्यांचे जे आश्रम आहे आपलं नांदेड जिल्ह्यामध्ये पंचपीठम सिद्धतीर्थधाम हळदा या ठिकाणी भेट दिली व इथे शंभर एक गोमाता आहेत, जे की मनाला प्रफुल्लित करून जातं असे आश्रम आणि तिथे होणारी गोसेवा तिथं आम्ही प्र प्रभावित होऊन तिथं आलेलो आहोत आणि हे पाहत आहोत तिथं खूप चांगल्या प्रकारे गोमातेची सेवा होत आहे. इथे अं, महंत श्री विशुद्धानंदजी ब्रह्मचारीजी महाराज गुरुवर्य यां- यांच्या मार्गदर्शनाखाली हे गोमातेचं एक चांगल्या प्रकारे इथं संगोपन होत आहे आणि गोवंश आपल्या भारतामध्ये जे गोमांस विक्री होत आहे आणि त्याच्यासाठी सरकारने एक कायदा अं, संसद संसद संसदेमध्ये पारित करून गोमातेला राष्ट्रमातेचा दर्जा दर्जा दिला पाहिजे आणि जे ला- हे आमची मागणी आहे आणि
असं तुमचं मागणी आहे समजा. सरकारने तुमची मागणी मान्य करावं.
सरकारने आमची मान्य मागणी तर मान्य केलीच पाहिजे, कारण गोवंश वाचला तर देश वाचेल, देश वाच भारतीय संस्कृती वाचेल आणि देशातील करोडो सनातनी लोकांचं स्वप्न हे पूर्ण होतील आणि देशातली जे अडकलेले जे अर्थव्यवस्थेचे आणि इतर काही जे क- कामे असतील ते सुरळीत होतील आणि देश एक प्रगतशील राष्ट्र बनेल आणि जगाला एक मार्गदर्शक जी संस्कृती होती आपली, ती संस्कृती अबाधित राहील.
आणि भारतीय संस्कृती वाचेल. बरोबर आहे, बरोबर. भावना जोडलेली आहे समजा. बरोबर.
आज हे एवढंच आपलं म्हणणं आहे. जय गोमाता राष्ट्रमाता.
धन्यवाद सर, बोलल्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आम्ही. आपण अं, नवीन तरुण पिढीसाठी काय सांगू शकता गोमातेविषयी?
नवीन
गोमातेची सेवा काय केली पाहिजे का?
नवीन पिढी आज व्यसनाधीन झालेली आहे. आपण आज पाहिलं तर वाढदिवस किंवा इतर कोणत्याही प्रसंगासाठी ते आज बारवर येथे तेथे जात आहेत. पण आज हा नशा वगैरे करत आहेत.
नशा वगैरे करत आहेत थोडक्यात.
पण तरुण पिढीने जे वाढदिवस हे अशा एखाद्या आश्रमस्थळी जाणे, जिथे गो गोसेवा होत आहे, त्या ठिकाणी गोसंवर्धन होत आहे, ज्या ठिकाणी गोशाळा आहे त्या ठिकाणी जाऊन तिथे काहीतरी होईल तेवढी मदत आपण द्यावी आणि गोमातेसाठी आपण सदैव तत्पर राहावं, एवढीच या युवकांना आपली विनंती आहे.
वाढदिवस, गोसंवर्धन.
धन्यवाद.